रस्ता कधी देता माझ्या शेताला? शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? मान्य तहसीलदार साहेब, माझ्या शेताला शेत रस्ता द्या साहेब. जवळ यायचं नाही साहेब, साहेब जवळ यायचं नाही. माननीय तहसीलदार साहेब, मान्य तहसीलदार साहेब, तुम्ही मला तुमच्या ऑफिसमधून हाकलून दिले साहेब. मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब, मला माझ्या शेताला रस्ता द्या साहेब. हाकलून देता तुम्ही शेतकऱ्याला तुमच्या ऑफिस मधून, शेतकऱ्याला हाकलून देता. शेतकऱ्याला हाकलून देता, शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक देता. शिरसाळामध्ये सकाळी तुम्ही मोजणीचा आदेश देता, दुपारी मोजणी करता, संध्याकाळी ताबा देता. हेच का तुमचा न्याय? बाबासाहेब, मी इथून उठणार नाही. माझ्या शेताला शेत रस्ता द्या, माझ्या शेताला शेत रस्ता पाहिजे. आत्महत्या करतोय. ही परिस्थिती आहे तुमच्या महाराष्ट्राची, कृषीप्रधान महाराष्ट्राची. तुम्हाला जी कारवाई करायची ती आहे, तुमचे सगळ्या तुमची यंत्रणा तुमच्याकडे आहे. मला काही पोलीस स्टेशनला 2023 मध्ये अर्ज दाखल केलं, अर्जाच्या प्रती दाखवा इकडं. समाधान 2023, 2019 पाहिजे मंडळ अधिकारी असो, यांनी कुठल्याही प्रकारचं मला फोन सुद्धा केलेला नाहीये. काल रात्री मला फोन करताय. हे बघा साहेब तुम्ही, हे बघा शिरसाळा पोलीस स्टेशन दिलेला पोलीस निरीक्षक साहेब 2023 चा अर्ज आहे साहेब तो.